नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
कामशेत येथे लोकवर्गणीतून श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार आहे. कामशेत ग्रामपंचायतीचे सरपंच रुपेश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेला 150हून अधिक ग्रामस्थ उपस्थित होते. या ग्रामसभेमध्ये एक विशेष ठराव यासाठी मंजूर करण्यात आला. कामशेत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लोकवर्गणीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा अश्वारूढ पुतळा उभारला जाणार आहे. याचा ठराव ग्रामसभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आला. 20 फूट उंच, 18 फूट लांब आणि 18 फूट रुंद अष्टकोनी चबुतरावर पुतळा उभारण्यात येणार आहे. सदर पुतळ्याचं काम शिल्पकार दीपक थोपटे यांना सर्वानुमते देण्यात आलंय. पुतळा निर्माण झाल्यानंतर त्याची सर्व देखभाल करण्याची जबाबदारी ही कामशेत ग्रामपंचायतची असेल, असंही ठरवण्यात आलं. या ग्रामसभेमध्ये प्रामुख्यानं तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तसेच हा ठराव मंजूर व्हावा यासाठी या ग्रामसभेत उपस्थित राहण्यासाठी सर्वांना संदेश पाठवण्यात आले होते. ठराव मंजूर झाल्यामुळे समस्त ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. तसेच ग्रामस्थांच्या काय समस्या आहेत, काय नाही यावर चर्चा करण्यात आली. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, कामशेत, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.